तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे आपल्या nokri maharashtra यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर बार्टी, टार्टी, महाज्योती, RT यासारखे एक्झामचे प्रिपरेशन करत असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, कारण पोलीस आणि सैन्य प्रशिक्षणासाठी लिंक चालू झाली आहे. मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि मित्रांनो, यातले जे डॉक्युमेंट आहे ते तुमच्यापाशी असू द्या, कारण ते तुम्हाला ऑनलाईन अपलोड करावं लागेल. याच्यातले जर एक डॉक्युमेंटसुद्धा तुमच्याकडे नसेल तर तुमचा प्रवेश हा रद्द होऊ शकते, तुम्हाला एक्झाम देता येणार नाही. तर हे डॉक्युमेंट कोणते आहे तुम्ही पूर्णपणे हा व्हिडिओ बघून घ्या आणि आपली जे काही डाऊट असेल ते पूर्णपणे मोकळे करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे बघून घ्या, जो पहिला नंबरचा डॉक्युमेंट आहे त्यामध्ये लिहिलं आहे की संबंधित प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन पोर्टलवर अपडेट केलेला मूळ विनंती अर्ज, ॲप्लिकेशन फॉर्म, 2 पासपोर्ट आकाराचे फोटो, त्यानंतर 10वीचे मार्कशीट, 12वीचे मार्कशीट, पदवी प्रमाणपत्र, त्याचनंतर पदव्युत्तर प्रमाणपत्र बंधनकारक नाही, जर असेल तर अपलोड करा. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले आहे अर्जदाराचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र म्हणजे तुमची कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर सांगितले की महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र म्हणजे डोमिसियल. त्याचप्रमाणे तुमच्याकडे आधार कार्ड असले पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी पॅन कार्डसुद्धा सांगितले आहे, जर असेल तर ठीक आहे, नाहीतर बंधनकारक नाही आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे तुमच्याकडे बँक पासबुक असायला हवे आणि ते पण आधार लिंक असलेला खाता क्रमांक, IFSC code, MITR code या सर्व स्पष्ट नमूद असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जे बँक पासबुक देणार आहे ते तुमच्या आधार कार्डची आणि नंबरची लिंक असायला हवे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर त्यांनी सांगितले मित्रांनो, दिव्यांग तत्वाचा दाखला, जर तुम्ही हँडिकॅप वगैरे विद्यार्थी असेल तुम्हाला ह्या दाखला लागू होतो. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं आहे मित्रांनो की अर्जदाराचा अनाथ असल्याचा दाखला लागू असल्यास उपयुक्त महिला व बाल विकास आयुक्त यांनी नियमित केलेला दाखला असावा. जर विद्यार्थी अनाथ वगैरे असेल तुम्हाला हा डॉक्युमेंट लागू होतो. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की मागील 3 वर्षाचे वार्षिक उत्पन्न रुपये 8 लाखापेक्षा कमी असलेला मूळ उत्पन्नाचा दाखला असायला सांगितलं मित्रांनो. त्यांनी आर्थिक वर्षसुद्धा सांगितले आहे 2021-22, 22-23 आणि 23-24. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की तहसीलदार कार्यालयाने नियमित केलेला असावा हा एक उत्पन्नाचा दाखला तुमचा असला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की स्वयं घोषणापत्र, अर्जदाराने विहित नमुन्यात परिशिष्ट ब देण्यात आलेले स्वयं घोषणापत्र व त्यामधील सर्व माहिती भरलेली असावी, तसेच त्यावरील फोटो हा अद्ययावत असावा. जो तुम्हाला परिशिष्ट ब मिळणार आहे मित्रांनो, त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्ही बघून घ्या. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की प्रवेश अर्ज परिशिष्ट क्रमांक क म्हणजे जो तुम्ही प्रवेश घेणार आहे त्याचा बी तुम्हाला प्रत यामध्ये ॲड करावा लागेल. त्याचप्रमाणे एक महत्त्वपूर्ण त्यांनी माहिती सांगितली की विद्यार्थ्यांनी वरील तक्त्यात दिलेले सर्व कागदपत्रे मूळ प्रत प्रत्येकाच्या छायाचित्र प्रतीचा एक संच सोबत घेऊन यावा. म्हणजे जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे एक्झामनंतर, तुम्ही एखाद्या जिल्ह्यामध्ये एक संस्था निवडसान, त्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यात येईल आणि तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, तेव्हा तुम्हाला यामध्ये जेवढे काही डॉक्युमेंट दिले आहे त्याचा पूर्णपणे संचय घेऊन त्या संस्थेमध्ये जायचे आहे आणि तुमची तिथे डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला टार्टी, बार्टी, सारथी, महाज्योती यामार्फत 72,000 ते 1,22,000पर्यंत तुम्हाला स्कॉलरशिप मिळते मित्रांनो आणि प्रशिक्षणसुद्धा दिले जाते. त्याचप्रमाणे पोलीस आणि सैन्य प्रशिक्षणासाठी तुम्हाला क्रॅकसूट, शूज आणि अभ्यास करण्याकरिता पुस्तकसुद्धा दिली जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने क्लास घेता येते मित्रांनो. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती जे तुमच्यापर्यंत मला पोचवायची होती. तर ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जॉईन होऊन जा, कारण मी अशा सारथी, बार्टी, सारथी, महाज्योतीच्या वेगवेगळ्या अपडेट मी या चॅनलवर टाकत असतो. तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला या फॉर्मॅटची PDF सुद्धा पाहिजे असेल तर माझं टेलिग्राम चॅनल आहे nokri maharashtra, टेलिग्राम चॅनलला लवकर फॉलो करून घ्या. तिथे मी सुद्धा तिची PDF टाकून देईल आणि तुम्हाला बाकी बी अपडेट टेलिग्राम ग्रुपवर मिळेल. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.